शेतकऱ्यांसाठी महत्वाची बातमी, शासनाकडून हमीभाव मिळणार, पण त्यासाठी ही अट पूर्ण केली आहे का? राज्य शासनाने हंगाम 2025-26 साठी किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडून कडधान्ये व तेलबिया पिकांची खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. पण यात अनेक अटी शर्ती असून त्यातील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे ई पीक पाहणी. ही प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला हमीभावाने त्यांच्या शेतमाल विक्री करता येणार नाही. यासाठी शेतकऱ्यांनी मोबाईलमध्ये ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करावे. आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक टाकून नोंदणी करावी. नंतर सातबारा उतारा, पिकांचा प्रकार, क्षेत्रफळ व पिकाची स्थिती याबाबत अचूक माहिती भरून सेव्ह करावी. मंडळी, या हमीभाव योजनेअंतर्गत मुख्यतः कडधान्ये आणि तेलबिया या पिकांचा समावेश आहे. त्यामध्ये तूर, मूग, उडीद, सोयाबीन, सूर्यफूल, करडई आणि इतर मान्यताप्राप्त पिकांचा समावेश होतो. शासन एक आधारभूत किंमत देऊन थेट शेतकऱ्यांकडून हे पीक खरेदी करते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक लाभ होतो. हमी भावाने शेतमाल विक्रीसाठी मिळणारी रक्कम थेट बँक खात्यात जमा होते. फक्त यासाठी आधार क्रमांक व बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे.